pusad तालुक्यातील बुटी इजारा येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा हर्षोल्लासात संपन्न. निसर्गाच्या कुशीत वसलेले परंतु विकासापासून अद्यापही कोसोदूर असणारे बुटी इजारा हे गाव. धरण उशाला असून सुद्धा वनवन पाण्यासाठी आणि प्राथमिक सुविधांसाठी या गावातील नागरिकांना पायपिटा करावा लागतो. अशा ठिकाणी देखील नागरिकांनी त्यांच्या जिद्द आणि चिकाटीच्या माध्यमातून हरिभक्त पारायण मागीलाल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पंचेचाळीसवा वर्ष असलेला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा हर्ष आणि उल्हासात संपन्न झाला. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अतिमुसळधार पावसाने बुटी इजारा येथे मोठे थैमान घातले. शासनाची कवडीमोल मदत मिळाली नसून सुद्धा अंगी असलेली हिंदू संस्कृतीची अस्मिता जोपासण्याकरिता दिनांक सोळा सप्टेंबर पासून ते तेवीस सप्टेंबर पर्यंत ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन बुटी इजारा येथे करण्यात आले. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काल्याच्या महाप्रसादाने या सप्ताह सोहळ्याची सांगता करण्यात आली. कोणाचेही आर्थिक सहाय्य न घेता या सप्ताह सोहळ्याचे आयोजन आणि नियोजन बुटी इजारा येथील तरुण आणि वयोवृद्ध गावकऱ्यांनी मिळून केले हे विशेष. जर गावची परिस्थिती बघितली तर आजच्या एकविसव्या युगात सुद्धा रस्ते नाही, मोबाईल नेटवर्क नाही, ॲडव्हान्स सुखसुविधा तर सोडा, प्राथमिक सुखसुविधाही नाही. काहीच अंतरावर धरण असून सुद्धा ऐन उन्हाळ्याच्या दिवसात पाण्यासारख्या जीवनावश्यक बाबीकरिता वनवन फिरावे लागते. आरोग्य सुविधेच्या अभावामुळे कित्येक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. एवढ्या अडचणींचा डोंगर बघितल्यावर एखादा सामान्य व्यक्ती कार्यक्रम घेण्याचे विचार सोडून देतो, परंतु गावकऱ्यांच्या दृढ निश्चयामुळे व एकजुटीमुळे पंचेचाळीसवा वर्ष असलेला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा समस्त गाववासियांनी साजरा केला. या सप्ताह सोहळ्यामध्ये आपल्या the times of Pusad news चॅनलला विशेष आमंत्रित करून आपल्या चॅनलचे शाल आणि श्रीफळ देऊन सर्व गावकऱ्यांनी स्वागत केले. जोपर्यंत बुटी इजारा हे गाव राहील तोपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह सोहळा हा अनंत काळ होत राहील, असेही यावेळी उपस्थित गावकऱ्यांमार्फत सांगण्यात आले.